आलं तर देणार त्यांनाच मत आम्ही.
कुणाला देणार?
सुनेत्रा पवारांना. कुणाला देणार दुसरं?
नाही नाही, मतदार पवार साहेब.
हा, पवार साहेब. किंवा गावाची काय भूमिका आहे?
गावाची भूमिका आहे, पवारापेक्षा तरी आता पुढं कोण जाणार नाही आणि पवार सोडू पवाराला आम्ही सोडू बी शकत नाही.
बर बर
दुसरं कोण आता जाऊन आम्हाला पटकून बारा मोडून पाणी आणून देणार आहे? देऊ शकत नाही. त्याच्यामुळे काही विषयच नाही. काय पवार सोडून आमच्या डोक्यात दुसरं काय?
पण दोन पवार समोर समोर जातात.
अ, बरोबर आहे, पण जोपर्यंत शरद पवार हयात आहेत तोपर्यंत मुलाचं कसं काय चालेल? बाप जिवंत असताना मुलाचं जमन का? जमन का तुमच्या हिशोबाने जमन का बघा.
नमस्कार, आपल्याबरोबर दंडवाडीचे एक शेतकरी आहेत. अ, काय नाव बाबा?
दिलीप सोपान चांगले.
किती वेळा आतापर्यंत मतदान केलं?
मी पाच वेळा.
पाच वेळा मतदान केलं लोकसभेला.
लोकसभा.
बर, मला एक सांगा, अ, त्यावेळेस प्रचारात भाग घ्यायचा का नुसतं मतदान करायचं?
नाही, भाग नव्हता, आपण मतदान करणार.
तुमच्या गावाचं अ, निवडणुकीचं नातं तुमचं कसं होतं? तुमच्या गावाला कोणी मदत केली किंवा तुमच्या गावात कसं राहिलं?
पवारांनी केले.
कशी केली?
शरद पवारांनी समजा सोडवले ना.
काय सोडवलं?
ते पाणी पुरवठ्याचं, हनुमान पाणी पुरवठा होतं त्यावेळेस.
कधी?
आता अठ्ठ्याऐंशीला असं का एकोणनव्वदला आहे का नाही, ते सोडवलेलं आहे त्यांनी.
बर, एकोणीसशे नव्वद एकोणनव्वदला सोडवलं म्हणजे काय सोडवलं?
कर्ज बाजार होती भूविकास बँक.
बरं बरं, मला सांगा बरं नीट काय काय झालं?
भूविकास बँकेचं कर्ज होतं म्हणे, ते नील केलं.
किती कर्ज किती कर्ज होतं?
एक कोटी होतं, ते नील केलं पवारांनी.
बर, ते कोणी नील केलं? त्यांनी नील केलं.
हा,
बर, त्याच्यावरती किती शेतकरी अवलंबून आहेत?
सगळं आता मग सातशे लोक होते.
सातशे लोक होती. बर, आता भूविकास बँक तर नाही, आता पाणी योजना चालू आहे का?
नाही नाही, हा चालू आहे.
सोसायटी चालू आहे का ती?
नाही, हन जे आहे जाणार शिरसा चालू आहे.
जाण्याची सोसायटी चालू आहे. बर बर, पाणी येते व्यवस्थित.
पाणी काय काय नाही मिळते, काय नाही मिळते.
बर, आता पुन्हा आता निवडणूक आली आणि पवारांच्या तेच दोन आहेत, काय करायचं?
हा हा, नाही नाही, मतदार पवार साहेब.
हा, पवार साहेब. पण अं, जर तुमच्याकडं आता पुन्हा दादांनी काम केलेलं आहे, आता आता मध्यंतरी दादांनी पण निर्णय घेतले काही.
हम्म. अहो पण आम्हाला पाणीच नाही खाली.
बर
खाल्या लोकांना पाणीच नाही आणि कसं काय?
बर,
त्याचा विचारच नाही केलेला आणि पाणी कोणाला, मत कोणाला द्यायचं? आम्हाला पाणीच येत नाही ना. आम्हाला पाणी आलं तर आम्ही मत देऊ, पाणीच नाही आम्हाला तर काय?
मग पाणी नाही म्हणून प- शरद पवारांना मतदान.
नाही ना, मग आम्हाला शरद पवार बरं आपला.
बर
पाणी तर या पाहिजे नाही खाली. निम्म्या लोकांना पाणी, निम्मी लोक तशीच आहेत, त्यांना पाणी नाही, त्यांचं काय?
बर,
तर पोढे असलं मागं म्हणजे पोढ्यांनी खाल्ले की झालं बाकीचं मोकळी. तसं नाही ना आम्ही. हा, पाणीच नाही जात आम्हाला खाली अजून.
दंडवाडीचेच अं, शेतकरी आणखी आपल्या बरोबर आहेत. अं, काय परिस्थिती गावातली?
कशाची? नारोळीच आहे.
शेतीची परिस्थिती काय? नारळीची तुम्ही
हा, नारोळीची परिस्थिती अशी, काही लोकांना पाणी मिळतं पण कामा अपुरे असल्यामुळे काही लोकांना पाणी मिळत नाही.
बर बर
विषय एवढाच आहे, बाकी काय.
आता पहिल्यांदाच पवार कुटुंबातली फूट पडलेली आहे.
हा,
तुमच्या गावाची काय हवा आहे किंवा गावाची काय भूमिका आहे?
गावाची भूमिका आहे, पवारापेक्षा तरी आता पुढं कोण जाणार नाही आणि पवार सोडू पवाराला आम्ही सोडू बी शकत नाही.
बर बर
दुसरं कोण आता जाऊन आम्हाला पटकून बारा मोडून पाणी आणून देणार आहे? देऊ शकत नाही. त्याच्यामुळे काही विषयच नाही. काय पवार सोडून आमच्या डोक्यात दुसरं काय?
पण दोन पवार समोर समोर जातात.
अ, बरोबर आहे, पण जोपर्यंत शरद पवार हयात आहेत तोपर्यंत मुलाचं कसं काय चालेल? बाप जिवंत असताना मुलाचं जमन का? जमन का? तुमच्या हिशोबाने जमन का? बघा, काही विषयच येत नाही हो. पवार साहेबांनाच मतदान होणार आहे आमच्याकडून, काही अडचण येणार नाही. दोन असू दहा असू.
खर तर आपल्यावर इथं काही महिला पण आहेत, काही ताई कुठल्या गावच्या तुम्ही?
मी कोळवलीची.
कोळवलीच्या. बाजार झाला?
हा? हो झाला ना.
बाजार झाला? मग दर दर आठवड्यात बाजारला येता का?
हो, जर आठवड्याला येते.
बर. तुमच्या गावामध्ये आता काय परिस्थिती म्हणजे आता समजा आता
आता काय परिस्थिती म्हणजे आता पाणीच नाही प्यायला तर परिस्थिती राहणारच की नाजूक.
बरं, मला एक सांगा, अं, दरवर्षी दर पंचवार्षिकला तुम्ही मतदान करताय, त्यावेळेस पहिल्यांदा पवार कुटुंबातली फूट पडलेली आहे, तर काय तुमच्या गावाची काय भूमिका राहील?
हा. हा, माहिती की. हा, आमच्या गावाला पाणी दिलं बस झालं, आमची काय भूमिका राहणार आहे दुसरी?
आता पाणी दिलंय का नाही दिलंय?
नाही दिलं, येणार आहे म्हणतात तेवढे आठ तारखेला, मग काय माहिती.
मग आता काय करणार? बरं, मग आलं तर काय करणार?
आलं तर देणार त्यांनाच मत आम्ही.
कुणाला देणार?
सुनेत्रा पवारांना. कुणाला देणार दुसरं?